घड्याळाची जादू पडली फिक्की. अजित पवार गटातील चार पैकी फक्त एक जागा आघाडीवर. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या बारा फेरीमधील मतमोजणी सुरू आहे. पहिल्या पाच टप्प्यात महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांवर निवडणुका झाल्या. गेल्या लोकसभा निवडणुकीत एनडीएने महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. एकट्या भाजपने तेवीस जागा जिंकल्या होत्या. मात्र या निवडणुकीत एनडीएला महाराष्ट्रात मोठा फटका बसताना दिसत आहे. राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी तीस जागांवर महाविकास आघाडीवर आहे. अशा आठव्या फेरी महायुतीतील भाजप पक्षांमधील अकरा उमेदवार आघाडीवर आहेत, तर शिंदे गटातील सहा उमेदवार आघाडीवर आहेत, तर अजित पवार गटातील फक्त एक उमेदवार आघाडीवर आहे. या आकड्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जादू फिकी पडल्याचे चित्र पहिल्या कलांमधून दिसत आहे. अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडून महायुतीत उपमुख्यमंत्री पद मिळवले. मात्र लोकसभेच्या रिंगणात अजित पवार यांची जादू चालली नसल्याचे दिसून आले आहे. अजित पवार गटाने या निवडणुकीत एकूण चार उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. या उमेदवारांपैकी फक्त एक उमेदवार आघाडीवर आहे. दरम्यान आतापर्यंतच्या फेरीत अजित पवार गटाच्या बारामती लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा पवार या सध्या पिछाडीवर आहेत. पहिल्या कलांमध्ये सुप्रिया सुळे यांनी बाजी मारल्याचे दिसत आहे. तसेच शिरूरमध्येही राष्ट्रवादीचे शिवाजीराव आढळराव पाटील पिछाडीवर आहेत. आढळराव पाटील यांच्या विरोधात अमोल कोल्हे यांनी जोरदार मुसंडी मारली आहे. तर कोकण ठाणे येथील उमेदवार सुनील तटकरे फक्त आघाडीवर दिसून येत आहेत.